नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र गतीश पाटील. मित्रांनो, आज आपण आपल्या शेतकरी लोकांसाठी खास एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत की शेती आहे, शेतीला जोडधंदा काय काय असतो. बरेच लोक म्हणतात शेतीला जोडधंदा गुरंढोरं जे असेल ते कुक्कुटपालन, शेळीपालन हेच असतं असं लोकांचं म्हणणं असतं. पण मित्रांनो, मी तुम्हाला दाखवू शकतो, मागे दिसतंय का हा प्लॉट आहे. प्लॉट म्हणजे ना, जे सिटी आहे जवळ, सिटीच्या जवळ तुम्ही ना त्यांच्या बागेसाठी किंवा त्यांच्या घराच्या कुंडी असतात ना, विविध प्रकारचे फुलांचे, शोभेचे असं झाडं वगैरे तुम्ही प्लॉटिंग करू शकता. त्याला फार्म म्हणतात त्यांच्या भाषेत. तर मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे तुम्हाला सर्व माहीतच असेल की याला प्लॉट किंवा फार्म म्हणतात काही लोक. आता याच्यात बघा निरनिराळ्या प्रकारची आंब्याची झाडं, नंतर तुम्ही बघू शकता ही नारळाची झाडं, अशी बरीचशी वस्तू आहेत. आणि त्यानंतर हे विविध प्रकारची ही झाडं, त्यात काही फुलांची आहेत, काही रेग्युलर आहेत. हे तुम्हाला दिसत असेल, हे फुलाचं झाड हे दिसते का तुम्हाला? तर बऱ्यापैकी ही झाडं तुम्ही बघू शकता. थोडे हवा आहे म्हणून माझा आवाज तेवढा क्लिअर येणार नाही. हे तुम्हाला दिसते एक से बढकर एक फुलांची झाडं. तर असं म्हणू शकतात की आपले शेतकरी बांधव या गोष्टी करू शकतात, कारण तुम्हाला शेतीमध्ये सध्या काय अनियमित पाऊस वगैरे, तर याला जोडधंदा म्हणून हे करू शकतात. तर आपल्यासमोर दादा आहेत, ॲक्च्युली आपले मराठी उद्योजक आहेत ते. आनंद वाटला मला त्यांना बघून. दादा, काय नाव आहे तुमचं?
शिवाजी पाटील.
शिवाजी पाटील. किती वर्षापासून करता तुम्ही ते?
आता मी 7-8 वर्षापासून करतोय nursery.
7-8 वर्षापासून. तर याच्यात तुम्हाला खर्च वगैरे कसा जातो पूर्ण?
याला जागा भाड्याने घ्यायची आणि पिशव्या, या काळ्या पिशव्या दिसताय ना तुम्हाला,
या का पिशव्या, बरोबर.
या पिशव्या आणायच्या, माती भेटते 25,000ला, ती आणायची आणि रोपं आणायचे किंवा रोपं तयार करता येतात तुम्हाला तिथं दाखवले असतील जास्वंद्याचे बारीक रोपं, ते त्या या बॅगमध्ये, मोठ्या बॅगमध्ये ते शिफ्ट करायचे.
बरोबर.
शिफ्ट केल्यानंतर त्याला खत द्यायचं DAP म्हणून, किंवा शेणखत पण देऊ शकतात.
बरोबर.
अजून विविध प्रकारचे खत आहेत ते पण देऊ शकतात.
विविध प्रकारचं. तर तुमच्याकडे कंटिन्यू कस्टमर असतं हे घ्यायला.
हो,
तरी महिन्याला साधारण कितीपर्यंत आपला जो शेतकरी बांधव आहेत जे इथं राहतात, शहरजवळ राहतात, ते साधारण कितीपर्यंत कमवू शकतात या उद्योगातून?
तर त्यांचं स्वतःचं क्षेत्र असेल रस्त्याला, हवेला, तर त्यांना भाडं द्यावं लागणार नाही.
हां, लागणार नाही. बरोबर
आणि जर ते स्वतः काम करत असतील तर मग त्यांना मजुरी दुसऱ्याला देता येणार नाही, त्यांना चांगला नफा होऊ शकतो त्याच्याने.
बरोबर बरोबर बरोबर. तुम्हाला मी सांगतो, त्या दादांचं म्हणणं काय माहिती आहे का, स्वतःचं तुमचं जमीन असेल तर हा उद्योग तुम्हाला करायला काहीच हरकत नाही आहे, कारण याच्यातून तुम्ही बरेच पैसे कमवू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. कारण काय असं थोडी प्रायव्हसी असते कोणाच्या धंद्याची, आपण पूर्ण सांगू शकत नाही. पण माझे शेतकरी बांधव नेहमी माझ्या यूट्यूब चॅनलला येत असतात, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
तर हे तुम्हाला एक आयडिया, भन्नाट अशी आयडिया आहे की तुम्ही ना आता वाढती शहरीकरण आहे की तुम्ही या गोष्टी करू शकतात. तुम्हाला जोडधंदा चांगला आहे, कायम नेहमी तुम्ही कुक्कुटपालन, शेळीपालन आहे, तेच गाई म्हशींचं तुम्ही कायम दूध वगैरे या गोष्टींना आता भावांचा फार इश्यू आहे आणि तुम्हाला ते स्पर्धा पण खूप झालेली जगात. तर हे असल्या हे माझ्या मागा दिसतंय हा फार्म, त्याला फार्म म्हणतात त्यांच्या भाषेत, मी प्लॉट म्हणतो, फार्म असा शब्द त्याला वापरला जातो. हे निरनिराळ्या प्रकारची ही सर्व, हे बघा, हे फुलांच्या जाती सर्व या पिशव्या आहेत. या पिशव्यात त्यांनी माती टाकलेली आहे आणि ही झाडाची जी फांदी ती लावलेली आहे, काही दिवसात तिला पालवी फुटून ती तयार होत असतात. बघू शकतात, हा त्यांचा प्लॉटिंग आहे. हे बघा, विविध प्रकारचं. आणि माझा अंदाज आहे एक तरी ते ना एक 50 रुपये, 20 रुपये, 40 रुपयाला विकत असतील. तर ही भन्नाट आयडिया आहे. हे बघा, एक से बढ़कर एक आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान प्लॉट आहे. तर मित्रांनो अजून एक आयडिया आहे की तुमच्याकडं शेती जरी रस्त्याच्या काठावर नसेल तरी एक आयडिया तुम्ही करू शकतात. माझ्या शेतकरी बांधवासाठी ना माझ्याकडे लय आयडिया आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही युक्ती ही वापरा तुम्ही. तुमचा जरी प्लॉट जरी दूर असेल किंवा तुमची शेती जरी रस्त्यापासून दूर असेल, तुम्ही एक युक्ती करू शकतात. रस्त्या साईडला एक छोटासा प्लॉट विकत घेऊ शकता तुम्ही भाड्याने, आणि तुमच्या ज्या शेतीमध्ये तिथं तुम्ही असली रोपं वगैरे तुम्ही तयार करून त्या रस्त्यावरती विकू शकतात. वाढतं शहरीकरण, लोकांना लागलेली झाडांची गरज, बंगले लोकांचे वाढलेल्या कॉलन्या यांच्यासाठी ना कुंडीमध्ये जी काही रोपं आहेत छोटी मोठी ही खूप लागतात. तर तुम्ही ना हा उपाय करू शकतात. एक से बढ़कर एक फुलांच्या जाती आहेत, त्यांनी आता पाणी मारले, थोडीशी काळी माती वापरलेली आहे, लाल माती तुम्ही वापरू शकता. आणि हे खालचं तुम्हाला एक कागद एक प्लास्टिकचं कुठेही मिळू शकतं. हे बघा फुल किती छान आहे. नंतर या साईडला बघू शकता तुम्ही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत तुम्ही करू शकता. आणि त्याला त्याला वाढता स्कोप पण खूप चांगला आहे. तर दादांनी आपल्याला एक प्रतिसाद दिला, तर त्यांचे आभार आपण म्हणू शकतो एवढी माहिती दिली. कारण पूर्ण धंद्याची माहिती कोणी असं सांगू शकत नाही. धंदा आहे थोडा चढ उतार होऊ शकतो, कमी जास्त होऊ शकतो, पण मी म्हणतो आमच्या शेतकरी बांधवांसाठी ना सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टी खूप छान आहेत माहिती दिल्याबद्दल. तर या क्षेत्रामध्ये कसं वाटतं तुम्हाला की आपल्या शेतकरी बांधवांसाठी पुढे भविष्यात आहे का, याचा स्कोप वगैरे आहे का?
हा, याच्यात जर हा धंदा करायचा म्हणलं तर रस्त्याला जागा पाहिजे. याच्यात अजून दुसरे बरेच ऑप्शन आहेत. की हेच करायला पाहिजे असं काही नाही. याच्यात हा गुलाब आहे, हा शेतात लावू शकता तुम्ही, फुलं काढू शकता, फुलं बाजारात विकू शकतात.
बरं.
असे बरेच बरेच पर्याय आहे. बाकीचे फळांचे झाडं असतात, ते तुम्ही तुमच्या शेतात लावू शकता. तुम्हाला माहिती नसते तर मग एखादा विशिष्ट ज्या माणसाला माहिती असेल त्याला विचारायचं, तो सांगेल तुम्हाला.
बरोबर. दादा, इतर लोकांपेक्षा आपली जी nursery आहे याच्यात वैशिष्ट्य काय आहे बुवा?
हां.
याच्यात माती कोणती आहे किंवा रोपांच्या किमती कशा आहेत?
प्रत्येक झाडाची ना वेगवेगळी किंमत असते.
की
जसे की सेक्युलंट प्लांट वेगळा आहे, मनी प्लांट वेगळा आहे किंवा कॅक्टस वेगळे आहे. पाहिलं तर माती सहजासहजी लाल वापरतो, लाल माती पाणी धरत नाही मुळात.
बरोबर बरोबर.
आणि काळी माती कसं पाणी धरून असते, मुळ्या जर सडल्या तर ते झाड मरतं. आणि काय होतं, जी लोकं घरी झाडं नेतात ना, जास्त करून त्यांचा एकच प्रॉब्लेम की ती रोज पाणी टाकतात, तर त्यांनी मुळात रोज टाकायला नाही पाहिजे. मातीला कमीत कमी हात लावून तरी जर ती ओली असेल तर टाकायची गरज नाही, भले 4 दिवस नका सुकून देऊ, तर त्या दिवसानंतरच पाणी टाकायचं, तोपर्यंत पाणी टाकायची गरज नाही. आणि झालं झाडांचं तर प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी असते, जातीनुसार व्हरायटी. आणि काही झाडं लहान असतात किंवा 5-6 इंचीची एक बॅग असते किंवा मग त्याच्यापेक्षा मोठी असली तर त्या पद्धतीने आम्ही रेट ठरवतो सगळ्या झाडांचा.
बरं, हा जो तुमचा प्लॉट आहे हा रोड कोणता आहे?
हां,
हा रोड आहे तळेगाव तर चाकण.
तळेगाव चाकण रोड आहे, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
चाकण पूर्ण ॲड्रेस सांगा तुमचा.
हे मुक्काम पोस्ट इंदोरी गाव आहे प्रॉपर. इंदोरी गावातून एक रोड जातो आणि हा बाहेरचा बायपास आहे.
हा इंदोरी गाव आहे ना, त्याच्या बायपासला इथं हॉटेल बिटेल आहे का समोर काय?
हा आहे ना हॉटेल, ओम साई हॉटेल आहे आणि एक तिकडे गुरुकृपा हॉटेल आहे.
हां, त्या समोरच आहे.
हा त्याच्यासमोर.
तर तुम्ही इतर जे आहेत फार्मवाला त्याच्यापेक्षा तुम्ही वेगळं काहीतरी डिस्काउंट करून देणार आमच्या कस्टमरला.
हा डिस्काउंट 100%. आमच्या गाव गुलाब तुम्हाला छोट्या बॅगेत घेतलं तर फक्त 5 रुपयाला मिळतो.
अरे बाप, सर्वात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला 5 रुपयापासूनही भेटणार आहेत, जी त्याची किंमत पुण्यामध्ये 25 रुपये आहे.
हा भेटणार आहे, बरोबर.
तर तुमचा पूर्ण ॲड्रेस मला मोबाईल नंबर सांगा ना एक वेळ.
9604820056, Indori bypass road, Ekvira nursery.
Ekvira nursery.
हा, आणि इथं एक नाही, इथं 100 nursery आहेत. इथं होलसेलला नाही तुम्हाला सगळ्यात जास्त स्वस्त भेटणारा भारतात एकमेव ठिकाण आहे की गुलाब इथंच भेटू शकतो, इंदोरी बायपासला.
दादा हे झाड कोणतं आहे? मग अशी पाहिलं हां, असं आहे का?
तुम्ही बघू शकता या साईडला यांची प्रोसेस आहे. आत्ता फुलं आलेलं नाही आहेत, बघू शकता तुम्ही. ही पूर्ण फुलांची लाईन आहे, तुम्ही इथंपर्यंत बघू शकता तुम्ही, आलेलं नाही आहे. हे त्यांचं वर्किंग आहे, या साईडला बघू शकता. ही मोठी झाड आहेत, तुम्हाला दिसत असेल बघा, हे डायरेक्ट तुम्ही लावू शकता. या साईडला हे त्यांचं ट्रॉली, हिच्याने माती वगैरे तुम्ही आणू शकता, एकदम बेस्ट आहे. ती सिमेंटसाठी पण या कंस्ट्रक्शन लाईनला यूज केली जाते. आणि सर्वात आकर्षित वाटत असेल ना मित्रांनो, या कुंड्या टांगलेल्या खूपच सुंदर वाटतात, तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, आपल्याला जे nursery चे ओनर भेटले होते ज्ञानेश्वर दादा, त्यांनी स्पष्ट सांगितलं की इतरांपेक्षा वेगळं डिस्काउंट मिळेल यांच्याकडं. कारण पुण्यात ते आता मगाशी बोलले की 5 रुपयापासून तुम्हाला गुलाबाची फुलं मी स्वतः काढलेली आहे, 30 रुपये 40 रुपयाला पुण्यात रेट चालू आहे. जर तुम्हाला क्वांटिटी असेल किंवा कार वगैरे असेल तुम्ही येऊ शकता आणि यांच्याकडे घेऊ शकतात. आणि तुम्ही अजून काय घेतं तर ते वेगळं डिस्काउंट तुम्हाला करून देतील. आणि त्यांनी स्पष्ट हे पण सांगितलं की तुम्ही झाडांना जास्त पाणी वगैरे वापरता त्याच्यामुळे ते झाडं वगैरे सडतात. बरं, लोकांचा हा प्रॉब्लेम आहे, लोक काय करतात दिवसभर कामं नसतात म्हणून कंटिन्यू ही कामं करत असतात, पाणी टाकत असतात. त्याला जेवढं लागेल तेवढंच त्याला ते सहन करणार नाही. तर जास्त पाणी झालं तर झाडांना बी ते सहन होत नाही, कमी झालं ते पण सहन होत नाही. तर हे ज्ञानेश्वर दादा एकविरा nursery यांची. आणि जेव्हा तुम्ही येतात ना चाकणपासून तर तळेगाव रोडला इंदुरी गावाजवळच यांचा हा फार्म आहे, त्याला तुम्ही फार्म nursery म्हणतात, एकविरा nursery हे फेमस आहे.
एकविरा nursery.
तर मित्रांनो इथं भेट द्या, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी हा नंबर टाकणार आहे. तर मित्रांनो शेतकऱ्यांसाठी हा जोडधंदा पण चांगला आहे, जसं दादाने इथं टाकलेला आहे. तर मित्रांनो घेतो तुमचा निरोप, जय शिवराय.